नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज साधारणतः रात्रीतून अमरावती, अकोला, लोणार, भुसावळ, आदिलाबाद, नागपूर या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र आहे. आणि सोलापूरला सोलापूर ते नांदेड, लातूर परिसरात द्रोणीय स्थिती आहे आणि कर्नाटकामध्ये कलबुर्गी, रायचूर ह्या भागाला द्रोणीय स्थिती सध्याला दाखवत आहे. पावसाचे ढग पाहता सोलापूर, लातूर व तिकडे कर्नाटक साईडला थोडेसे पावसाचे ढग दिसतात आणि तिथून हळूहळू ते पावसाचे ढग विरळून पाऊस पण थांबेल. त्यानंतर पुढे जाऊन हा पाऊस थोडा थोडा अहमदनगर, पुणे आणि पुण्याचा पूर्व भाग, अकलूजचा पश्चिम, साताराचा ईशान्य भागामध्ये बीड साईडला पावसाची शक्यता अजून थोडीशी बनलेली आहे. रात्रीतून थोडा पाऊस पडेल. सांगलीवर अप्पर बनाटी ह्या भागात हलकी रप्पी संभवते आणि बार्शी, पाटणला हलकी चिटचिट पावसाची शक्यता रात्रीतून संभवते. तुळजापूर परिसरात थोडासा पावसाचं वातावरण होईल. जळगाव एकोणतीस म्हणजे पहाटेच तापमान पाहायला गेलं जळगाव एकोणतीस सेंटीग्रेड, सोलापूर एकोणतीस, इतरत्र सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सेंटीग्रेड तापमान सेल्सिअस तापमान राहील. सांगलीला सुद्धा पंचवीस सेल्सिअस तापमान राहील आणि हुबळी <clears throat> Karnataka पट्ट्यात सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान राहील. <clears throat> उद्याच्या भागात स्थानिक वातावरण होणं पावसाचा पावसाची शक्यता वाटत आहे. का तर पावसाचा उद्या ठोस तसा अंदाज जरी नसला तर स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संपूर्ण छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, सोलापूर, सांगलीचा दक्षिण भाग, गोवा आणि इकडे कोल्हापूर साईडला राजापूर या भागात ढगाचं पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. तर दुपारचं तापमान पाहायला गेलं तर ज्या बेचाळीस चाळीस सेंटीग्रेड जळगाव <clears throat> म्हणजे पावसाची तापमानाची तीव्रता बऱ्यापैकी उद्या जास्त आहे असं जाणवते. तापमान उद्या वाढणार आहे. तिथून पावसाला जे ढग छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला या साईडला सुरुवात होईल स्थानिक वातावरण निर्माण ती व्हायला आणि इकडे सांगली, परत साताऱ्याचा भाग आहे, कर्नाटकामध्ये बळ्ळारी, पणजी, गोव्या साईडला थोडा थोडा पावसाचे ढग तयार होतील. इथे चाळीसगाव आणि सिल्लोड याही भागात, जालना परिसरात, चिखली ह्या परिसरात पाऊस स्थानिक वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात होईल. नगर, डाहून, पुणे याही भागात स्थानिक वातावरण होईल आणि पुढे जाऊन इकडे साताऱ्याचा भाग आहे आणि बा डाऊ डाऊनचा भाग आहे. साताऱ्याच्या भागात जरासं पावसाची शक्यता जास्त आहे. परत इकडे कोल्हापूर, सांगलीला ढगाळ हवामान परिस्थिती आहे. पावसाची शक्यता तेवढी कमी वाटते, तरी पण स्थानिक वातावरण हलकी स्थानिक वातावरण हलकीशी पावसाची शक्यता पण वाटते. सावंतवाडी, बेळगावचा दक्षिण भाग ह्याही भागात बऱ्यापैकी स्थानिक वातावरण निर्मिती होईल असं दिसत आहे. चिखलीचा उत्तर भाग, अकोला, वाशिम, करंजा ह्या साईडला सुद्धा स्थानिक वातावरण निर्मिती उद्या होईल. आणि मुलटी हे प परिसर आहे, वारुडचा भाग, त्याही भागात स्थानिक वातावरण निर्मिती होईल. एकंदरीत पाहता चंद्रपूरला हलकी गर्जना, कापशी कांकेरला चंद्रपूरला चांगला पाऊस पडेल, कापशी कांकेर हलकी कर गर्जना दिसते. आणि अकोल्याला चांगला पाऊस आहे, बेटूलला चांगलाही पाऊ पाऊस आहे. जळगावचा दक्षिण भागात स्थानिक वातावरण निर्मिती चांगली आहे. आणि इकडे नगरला पण चांगला पाऊस आहे, अहमदनगरला, पुणेला आहे चांगला पाऊस. छत्रपती संभाजीनगरला स्थानिक वातावरण निर्मिती बनेल, हलकासा पाऊस वाटतोय. साताऱ्याला चांगला पाऊस आहे उद्या. आणि ह्या ठिकाणी काहीच्या प्रमाणात बर्फवृष्टी म्हणजे बर्फ गारपीट व्हायची शक्यता वाटत आहे. इकडे सांगलीचा पश्चिम भागात, कोल्हापूर, सावंतवाडी या परिसरात सावंतवाडी या परिसरात पाऊस चांगला वाटतो आहे आणि कोल्हापूरला हलकासा वाटतो आहे. गोवाला गोव्याच्या पूर्व बाजूस हुबळी, शिरशीपर्यंत पाऊस हलका ते मध्यम पाऊस वाटत आहे. एकंदरीत जास्ती पावसाचा प प्रदेश पाहायला गेलं तर सावंतवाडी, हुबळी ह्या पट्ट्यात जास्त पावसाचा प्रदेश इथं दुसरं मॉडेल दाख सांगत आहे. हे मॉडेल सांगते की बाबा उद्या मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता जास्त आहे आणि नागपूर ते जालना, संभाजीनगर या परिसरात पाऊस, नागपूर, जालना, सांगलीचा थोडासा भाग आणि कर्नाटकाचा पश्चिम भाग आणि संपूर्ण पश्चिम दक्षिण भारत पावसाची शक्यता दाखवत आहे.